आम्ही आलो आता बाळूमामाच्या वाड्यावर. पाहून पूर्ण बाळूमामाच्या वाड्यावर आलो आणि आम्ही येताना मित्रांनो अजून तर काही कोणी आलं नाही बा. तर पाहून घ्या.
होय, बाहेर बसेल जमाने.
तर मित्रांनो इथं कोकरी आहे पूर्ण लहान लहान. तर इकडे पुरी कोकरी. हा इकडे बाहेर बसलेली एक दोन दिली होते ना.
इकडे.
आणि ही दोऱ्या बांधत लाल लाल चटकू.
मागं.
तर इकडे पुरं कोकऱ्या कोकऱ्यांचे बांधलेले. इथं पुरी पुरी काळीच आहे ना. तर इथे बघा त्या मेंढीला शिंग येतं. आणि अजून तर अजून काही पब्लिक आले नाही. इकडे बघा इकडे गाड्या लावलेल्या आहेत ट्रॅक्टर आणि ट्रॉल्या. आणि इकडं नाव टाकले. तर अजून काही कुणी आलं नाही. तरी यायला बरंच टाइम आहे. तरी येत आहे बागी बागी थोडे थोडे माणसं.
दोन नंबर.
तर थोडी थोडी माणसं येत आहे. ठीक आहे. दोन नंबर पालखी आहे. तर इथं पाहून घे, मेंढ अर्धे मेंढ इथे. आणि पूर्ण पूर्ण वाडा इथून तिथून, म्हणजे हा इथून तिकडे तिकडे ट्रॅक्टर लावले. ते मंदिरावर जावं काय रे नर्सरी इथं काय. तर मित्रांनो इथं काय बंद. तर मित्रांनो इथं कोकरू का मेंढी बांधलेली आहे. तर इथं पाहून घ्या आता पाणी बिणी पाहतंय. काय तर अर्धे इकडे चारा आले. इथं त्यांना चारा बिरा कोणी आणून टाकलाय काय. तर इकडे गहू चारणं चालू आहे. धावपळ आहे. तर बघा मित्रांनो पूर्ण मेंढरे इथून तिथून बसलेली आणि पूर्ण काळी मेंढ. तर अजून आरती बिरती चालू नाही झाली. तर आरती बिरती चालू झाली तुम्हाला सांगू. आता एवढं तर काय काय माहित कोणाचं का तर मित्रांनो तर आता माणसं येत आहे, कारण की अजून बाळूमामाची पालखी तर हे दिसत नाही कुठे आहे बस. तर आम्ही आता वाड्याला चक्कर काढायला पूर्ण. आणि इकडे इथली माणसं आली पाहून घे. आता गोळा होत आहे भागी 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 गावाकडची माणसं आहे. आणि अजून आहे ना ते अशी मेंढरावाले आले नाही, वाटत फिरून गेले. <laughs> दादू तर किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर पालखी इथं नाही आहे, पालखी तिकडे आहे का काय आहे. तर आम्ही फक्त वाड्यावर आलोय. तर तुम्हाला पालखी बी जाऊ पूर्ण. तर इथं नुसतं मेंढर आहे, बाकी काय नाही.
काय होती ना? काय तिकडे?
दांड्या पुढे ही दोन नंबरची का काय एक नंबर? दोन नंबरची बेटी बाय आजच आली का? हा तर मित्रांनो इकडून पाहून घ्या तुम्ही पूर्ण मेंढे आणि थोडं चिपडं पडल्यामुळे एवढं खास दिसत नाही, पण तुम्हाला दिसणार. इथे काट्या बिट्या लावल्या मेनक्यांच्या. पुढे तर मित्रांनो थोडं चिपडं पडले, आपल्याला आरतीवर जायचं, तर तुम्ही आरतीवर लक्ष राहू द्या. तर तर मित्रांनो देवाचं मंदिर बंद आहे आणि इथे कीर्तन ठेवलेलं आहे. कीर्तन आहे आणि बाकी मंदिर कोणतं आहे आपण पाहू. तर मित्रांनो कीर्तन आहे ना वाड्यावर नाही इथे, आणि इकडे फोटो मारलेले. तर वाड्यावर काय नाही, पण इथे कीर्तन ठेवले आणि या मंदिराकडे तर तुम्ही येणार असाल तर इथे पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो इथं साई घोडा आहे, हा बाळूमामाचा घोडा आहे. तर तो चावतो बी बरं, पण आता काय चावत नाही वाटत. तर मित्रांनो इथं साई घोडा आहे आणि बाळा तिथं वाड्यावर फक्त मेंढरे आणि कीर्तन इकडे ठेवले. तर चला मित्रांनो, इकडे फोटो आहे आणि तिकडे कीर्तन आहे आणि इथं बाळूमामाची मूर्ती.
हो, बायांना महिला मंडळ पुढे सरकू द्या. तुम्ही सर्व पुरुष मंडळी इकडे या. चला, पुरुष मंडळी सर्व एक बाजूला व्हा आणि महिला वर्ग एक बाजूला बसू द्या. इकडच्या बाजूला बसा. या जोरदार महिला पुढे बोला.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी.
पण ऐका, हजार रुपये भेटले दादाला पाचशे, मला पाचशे, म्हणजे दोघांचे हजार रुपये. पण हजार रुपये भेटले, पण या हजार रुपयाचा प्रपंचाला लावायचे नाही. मग कुठे कुठे वापरायचे पैसे? तर पंढरपूरला जायचं, जे आंधळे पांगळे यांना दाखव. ही सेवा म्हणून बाळूमामाची इथे प्रथा आणली. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, म्हणून हा सेवा मला घडावी. पण ती सेवा घडणं अनंत जन्मीचे पुण्य लागत. अनंत जन्मीचे पुण्य होय होय. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणी अनंत जन्मीचे पुण्य म्हणजे साधू संतांचे नामस्मरण करण्यासाठी मागचं जन्म पुण्य लागत. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणी अनंत जन्मीचे पुण्य, मागचं जन्माचं पुण्य लागतं, म्हणून या जन्मामध्ये नामस्मरण घडतं. विठाला विठाला.
मित्रांनो, सकाळी सकाळी त्यांचा वाडा बिडा झाडून गेलो. तर आम्ही इथून आम्ही दुसऱ्या अंग झालो, तिथून आपण आलो पाटा पाटा. तर वाडा बिडा बटे बच्चे बिच्चे पाजू राहिले इथे बाळूमामाच्या वाड्यामध्ये. तर ते सकाळी सकाळी उठला, त्यांनी वाडा बिडा सर्व झाडून बाळूमामांचा आणि कोकरे बिकरं पाजायला लागले. तर कोकरे बिकरं अंग कुणी अंग धुते. तर इकडं पूर्ण वाडा बसला आहे आणि तिकडे शेरड्याचा शेवट. तर बटे एकच फक्त कलर लाईन. इथं घोडा बांधलेला आहे बाळूमामांचा साई, तुम्ही पाहून घ्या. पण तिथे तोंडावर हे टाकलेलं आहे, घास खातंय. तर मित्रांनो आपलं दर्शन दर्शन झाले आणि तुम्हाला दाखवतोय. तर आमचं दर्शन दर्शन झालं मित्रांनो. तर पाहून घ्या तुम्ही इथं बाळूमामाची मूर्ती, मेंढरू तिकडे, मेंढरू पण दाखवतो तुम्हाला. तर इथे पालखी बिलकी अजून काही कोणी आलं नाही. इकडे चहा पिणं चालू आहे, पूर्ण चहा पिणं चालू आहे इथे सकाळपासून. बाळूमामाच्या मेंढ्या इथं आल्या आहे आणि च मुंगाच्या वावरामध्ये टाकलेले. तर आम्ही आता जा घराकडे निघतोय, पण दिसलं म्हणतो मग चला एक ब्लॉग काढून. आणि मागं गाय आणि अर्धी थोडी तुरीमध्ये टाकलेली. तर तुम्ही मित्रांनो आपला व्हिडिओ आता इथे संपतोय आणि तुम्हाला सांगतो लाईक आणि फॉलो करा आपल्या यूट्यूब चॅनलला.
हे मी काय म्हणतो, कोणाच्या मकाच्या शेतात जाऊ नका जबर, कारण लोकांनी गणी राऊंड मारले म्हणजे तणनाशक मारले, मेंढींना त्रास होईल.
तर धन्यवाद.